नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक. तर मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके ranjitsir निंबाळकर यांचा सुंदर सर्जा म्हणजे नामवंत बैल. तर मित्रांनो, सर्जा प्रभाकर केसरीच्या मैदानामध्ये दुखापत झाल्यामुळे बरेच दिवस मैदानामध्ये नव्हता. तर सर्ज फॅनला त्याची इच्छा होती की सर्जा कधी मैदानामध्ये पळणार किंवा त्यांचा सुंदर आहे तो कधी मैदानामध्ये पळणार. तर मित्रांनो, सर्जा आणि सुंदर उद्याच्या जे उद्या आदत किंग केसरी मैदान होणार आहे, मौजे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान संपन्न होणार आहे. त्या मैदानासाठी आपल्या सर्वांचे लाडके सर्जा आणि सुंदर हे दोघे देखील येणार आहेत. मित्रांनो, ते येणार म्हणलं की सर्वांना उत्सुकतेचा प्रश्न असतो, तो म्हणजे त्यांचा पैरा कोणासोबतच. तर मित्रांनो, उद्याच्या आदत किंग केसरी मैदानामध्ये ranjitsir निंबाळकर यांच्या सुंदर आणि सर्जाचा पैरा आहे. तर मित्रांनो, ही दोघी घरचीच गाडी मित्रांनो उद्याच्या आदत केसरी मैदानामध्ये पळणार आहे. तर मित्रांनो, पाहू उद्या सर्जा आणि सुंदर कसा कमबॅक करतायत. धन्यवाद.